आम्हा स्टेजवरच्या मंडळींच्या बाबतीत साहेब मी निश्चितपणे सांगेन की नेत्यासाठी दोनच काय दहा पावलं माघारी लोकसभेसाठी येण्याची तयारी, मी शब्द पुन्हा एकदा वापरते, नेत्यासाठी लोकसभेसाठी दोनच काय दहा पावलं मागे येण्याची तयारी. सगळ्या विरोधकांना मी हात जोडून विनंती करेन, आपल्यामध्ये निश्चितपणे वैचारिक मतभेद असतील, आपल्यामध्ये निश्चितपणे हेवेदावे असतील, पण ज्या वेळेला कार्तिकी वारी येते, कुठलीही वारी येते, माघी वारी येते, एखादी दिंडी नाशिककडून निघते, एखादी विदर्भातून येते, एखादी मराठवाड्यातून येते, एखादी आपल्या करमाळ्यासारख्या पश्चिम महाराष्ट्रातून जाते, मार्ग कुठलाही असला तरी असं तर काही नाही की कुणीतरी जाऊन बालाजीला जातो, कुणीतरी जाऊन शिर्डी साईबाबाला जातो, नाही. सगळे येऊन कुठे दर्शन घेतलं? पंढरपूरच्या विठोबाला. आमचा विठोबा इथे. साहेब दिंड्या कुठूनही निघू दे, दिंड्या कुठूनही निघू द्या, वाऱ्या कुठूनही निघू द्या, खांद्यावरचा झेंडा साहेब तुमचाच असणार आहे आणि याच विठ्ठलाच्या पायाशी आमच्या सगळ्यांचं डोकं असणार आहे साहेब, हे निश्चितपणे मी इथं ग्वाही देते. माझ्या विरोधकांना राजकीय दृष्ट्या मी आवर्जून सांगते की व्यक्तिगत जर माझ्याकडून काही नुकसान झालं असेल तर त्याची मी इथं जाहीरपणे माफी मागते, परंतु साहेबांसारख्या चांगल्या व्यक्तीला अवहेलनाचं पाप आम्हाला नजरेपुढे ठेवून करू नका. आम्ही चिंधी असू, आज सोनं मिळवण्याचा जर तुम्हाला एक चान्स मिळतोय तर निश्चितपणे त्या संधीचं तुम्ही सोनं कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करते. आज माझ्या ज्येष्ठांना इथे येता आलं नाही कारण की इथून लगेचच अकलूजची सभा आहे, परंतु आदरणीय आमचे नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब असतील, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनदादा शिंदे असतील, आमचे नेते आदरणीय राजनजी पाटील साहेब असतील, आमचे नेते आदरणीय काँग्रेसचे आमदार भारतनाना भालके असतील, आदरणीय माणसे प्रभाकरराव देशमुख साहेब आहेत, बाकी सगळी जी जीही कुणी राष्ट्रवादीची टीम म्हणून आहे, मी या सगळ्यांच्या वतीने साहेब सांगते, आम्ही सर्वार्थानं तयार आहोत. आपण संपूर्ण मतदारसंघ पिंजावा, आम्ही आमच्या आमच्या मतदारसंघांकडे लक्ष देऊन जे चॅलेंज आता आम्हाला इथे दिलंय की मोदींसाठी गुजरात एकत्र होतो, साहेबांसाठी माढा मतदारसंघ एकत्र होऊ शकत नाही, ही वाईट गोष्ट आम्ही होऊ देणार नाही साहेब. निश्चितपणे प्रचंड मोठ्या मताधिक्यानं आपल्याला निवडून आणल्याशिवाय आम्ही नक्कीच राहणार नाही, हा शब्द आपल्याला देते. धनगर समाजाचं आरक्षण असो, मराठा समाजाचं आरक्षण असो, या बाबतीत फक्त आणि फक्त शब्द दिले गेले. दारात अडकवायचं, एकानं दुसऱ्यावरती कुलूप टाकायचं, ह्यानं त्याचा पाय मागं खेचायचा, त्याने याचा पाय मागं खेचायचा, याच्यासाठी बंडगर सर तुम्हाला आमची आम्हाला तुमचे अटकाव केले गेलेले, हे न कळणे की आपण दूध खुळे निश्चितपणे नाहीत. ह्याच्यावरती निश्चितपणे येत्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काही ना काही आवाज उठवेल आणि तो आवाज उठवण्यासाठी या पार्टीमधील जबाबदार म्हणून आम्ही सुद्धा नेत्यांना तुमच्या सगळ्यांच्या वतीनं, माळी समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाजाचा काही भाग असेल, आम्ही सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं हा आवाज उठवू, ही ग्वाही इथे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.